नमस्कार मंडळी, मी दुपारचा स्वयंपाक करत आहे आणि त्यासाठी मी पापड तळलेला आहे. फक्त बटाट्याची आमटी आणि भात केलेला आहे आणि मग तोंडी लावायला पापड असावेत म्हणून मी पापड तळते. आणि सांगायचं होतं मला कालच्या व्हिडिओबद्दल. काल मी शॉर्ट व्हिडिओ टाकला होता. व्हिडिओ टाकल्याबरोबर मला भरपूर अशा कमेंट आल्या, ताई तू आहेस कुठे, व्हिडिओ का नाही पडत आहे आणि एवढं सुंदर मुलांनी डेकोरेशन केलं आहे, तू लाँग व्हिडिओ का नाही टाकत आहे? तर मी आज ते त्यासाठी टाकते. काय झालं ना, मला सगळेजण विचारत आहे की तू आहेस कुठे, इतके दिवस व्हिडिओ का नाही पडत आहे? तर मी 4 दिवसांपूर्वी व्हिडिओ टाकला होता, पण माझ्या व्हिडिओला ग्लिच आला आहे माझ्या लक्षात आलं. पण आता ते 8-10 दिवस व्हिडिओ रेग्युलर टाकल्याशिवाय तो ग्लिच जाणार नाही आणि माझ्या सबस्क्रायबरांपर्यंत माझी व्हिडिओ पोचणार नाही. तर म्हटलं चला जाऊ देत, आता आपण फक्त कामाकडे लक्ष देऊया. म्हणून मी फक्त कामाकडे लक्ष दिलं, रेकॉर्डिंग वगैरे काही केलं नाही, कारण मी जितकं रेकॉर्डिंग करून ठेवलं आहे ना त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओची स्पेस फुल झाली. मग मी माझ्या फोनमध्ये काहीच रेकॉर्ड करू शकले नाही. पण तुमच्यासाठी म्हणून खास सगळ्या मुलांनी चौघांनी पण आपापल्या फोनने हे सगळं रेकॉर्ड केलेलं आहे. मग त्यांनी रेकॉर्ड केलं आहे, मी ते आता सगळं गोळा केलेला आहे आणि त्याची मी आता ते लाँग व्हिडिओ केली, कारण की काल शॉर्ट व्हिडिओमध्ये बऱ्याच ताईंची कमेंट होती, मुलांचं कौतुक तर भरभरून त्यांनी केलेलं आहे, पण लाँग व्हिडिओची रिक्वेस्ट होती, तर म्हटलं आता करायलाच पाहिजे. तर मुलांचं कामं करता करता बाहेर लक्ष गेलं की भाजीवाला आलेला आहे आणि त्याने मक्के आणलेले आहेत. तर मग मुलांना हवेत मक्के म्हणून मग मक्के खरेदी केले आणि जी काय भाजी थोडीशी खरेदी केली. म्हणजे आता मला बाजारात जायची गरज नाही, नाही तर प्रथमेशला सारखं बाजारात पाठवावं लागतं. तर आता भाजीच आपल्या दारात आलेली आहे आणि पूर्वा बसली आहे मक्के सोलायला.
पिल्लू, पिल्लूचं आवडतं आहे मक्का. बाप रे, मक्का म्हणजे तिचा जीव की प्राण आहे. आता कुठे बसलं तर ताई देईल. हा पिल्लू, कुठे बसलं तर देईल ताई?
तुला पकड ना प्लायवूड.
आपण गणपतीसाठी
प्रथमेश, प्लायवूड पकड.
मी व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त ओरिजिनल साऊंड ठेवलेला आहे, कारण की मुलं कामं करताना भरपूर गमती करत होते आणि तो सगळा आम्हाला मेमरीज हव्या होत्या.
सगळे काम करतात हा का?
मग अरे सगळीच पोरं आवडीने काम करतात डेकोरेशन वगैरे.
मला पण नाही कळत की मी चिपकवलंच नाही ते.
पण ते चिपकून गेलंय.
दाबू नको त्याला पूर्वा.
उचल थोडं प्रथमेश.
थोडस या साईडला.
पूर्वा, हे सगळं लावून झालं आणि पप्पा आले, अक्षरशः रडतीलच ग.
खरंच खरंच.
<laughs> बोलून एवढं केलं पोरांनी आज पहिल्यांदा आपण इतकं सुंदर केलं म्हणून त्यांच्या डोळ्यात पाणी येईल.
मला असं वाटतंय हे असंच चांगलं वाटतंय, कलर बिलर लावलं तर वाईट नको लागेल.
<laughs> नाही रे, लय सुंदर दिसेल.
खाली बस. नाही, मी हँडशेक नाही मारणार.
<laughs>
खाली बस.
आई ग, काय बोलायचं या बाळाला ग.
ये या या हाताने. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
<laughs>
या हाताने शेक.
आता दे तिला, जाऊन दे इकडं मस्का मारून मारून.
तिने बोलली या हाताने शेकंड दिली, या हाताने शेकंड दिला. तिने बोलली या हाताने शेकंड दिली, या हाताने शेकंड दिला.
आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी माझ्या फोनने काहीच रेकॉर्ड केलं नव्हतं. माझा फोन कुठे पडलेला होता ते मलाच माहिती नाही आणि त्याच्यातली चार्जिंगसुद्धा संपलेली तरी माझं लक्ष नव्हतं. म्हटलं चला आता फक्त कामाकडे लक्ष देऊया. पण या चौघांनी रेकॉर्डिंग केलं होतं थोडं थोडं, जसं जसं त्यांना जमेल तसं, कारण त्यांना माहिती आहे सगळ्या ताई आहेत ते भरभरून मुलांचं कौतुक करणार आहेत आणि मुलांना कौतुक मिळालं की आणखीन काय पाहिजे. लहान मन आहे ते, त्यांचं बालिश मन आहे. आणि व्हिडिओ टाकली त्यांच्या अपेक्षाप्रमाणे व्हिडिओला माझ्या व्ह्यूज इतके आले नाहीत, कारण की माझ्या व्हिडिओला ग्लिच आलेला आहे. पण जितक्या लोकांपर्यंत व्हिडिओ गेली ना, त्यांनी भरभरून तोंड भरून मुलांचं कौतुक केलं आहे. आणि ती कमेंट वाचूनच मुलांना खूप छान वाटतंय की त्यांना असं वाटतंय की आता आपण आणखीन छान करू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का, ही जे मुलांनी डेकोरेशन केलं ना ते त्यांनी स्वतः केलेलं आहे, स्वतः सिलेक्ट केलं, स्वतः सगळी तयारी केली, जे की त्यांनी याच्या आधी कधीही डेकोरेशन केलं नाही. हे त्यांच्या आयुष्यातलं पहिलं डेकोरेशन आहे आणि त्यांनी चौघांनी मिळून ते केलेलं आहे. आता मी माझं मूर्तीचं काम कंप्लीट होत आलं आहे. मी एक एक लेअर देऊन देऊन ते सुकवत होते आणि प्रथमेश तो आता व्हिडिओ बनवतो आहे, म्हणजे माझ्या मूर्तीचं पण त्याने सगळ्याच गोष्टींचं रेकॉर्ड करून ठेवलेलं आहे. मग ती व्हिडिओ मी नंतर टाकेल. त्याची व्हिडिओ एक त्याने स्वतः एक रेकॉर्ड केलं आहे आणि तो म्हटला की आई तुझ्या व्हिडिओचं एडिटिंग मी करेल, जे की तो कधीच करत नाही, मला तशी हेल्प करत नाही, पण तुमच्यासाठी त्याला ते करावंसं वाटतं. इतके सुंदर तुमच्या कमेंट असतात आणि छोट्याशा एवढ्या एक मिनटाच्या व्हिडिओलासुद्धा तुम्ही भरभरून असं कौतुक केलं आहे, त्याच्याने मुलांना खूप छान वाटते आणि त्याबद्दल ना खरंच खूप thank you तुम्हा सर्वांचे. आत्ता ना मुलं असे जोमाने कामाला लागले आहेत, कारण की आता पप्पा येणार आहेत आणि ते बघतील की मी नसतानासुद्धा मुलांनी किती काम उरकलं आहे. आणि सगळ्यात आधी मी तुम्हाला सांगितलं की आम्ही डेकोरेशन करण्याची खूप इच्छा असायची पण करू शकत नव्हतो, पण यावेळी मात्र सगळं छान आहे तर आम्ही डेकोरेशन करायला घेतलं आहे.
प्रणव दादा, तुम्ही काय करताय?
मला ते मला तुला एवढ्या शिव्या देतोय, तुला काय सांग बरं.
प्रणय,
ताई, तुम्ही काय करताय?
अरे पहिला माझं विचार, माझं काम संपायला आलंय,
पिलर उभा करतोय आम्ही.
मग जाऊ दे.
माझ्याबद्दल बोल.
मुलांची खूप इच्छा होती की पप्पा येण्याआधी कलरिंगसुद्धा झालेलं पाहिजे, पण ते तसं होऊ शकलं नाही. त्यांना वाटत होतं की पप्पांना आपण सरप्राईज देऊया की बाबा तुम्ही यायच्या आधी बघा आम्ही किती काम करून ठेवलं आहे, पण तसं होऊ शकलं नाही. पण तरीसुद्धा आता त्यांना पप्पांचं रिॲक्शन बघायचं आहे म्हणून त्यांनी रेकॉर्डिंग वगैरे चालू ठेवलं आहे. आता बघूया ते त्यांना काय बोलायचं आहे, कारण की मुलांना अशी अपेक्षा आहे की त्यांच्या पप्पांच्या डोळ्यात लगेच पाणी येतं मुलांच्या कौतुकाने.
बंद कर ना, हे स्क्रू बंद कर ना.
काय काय काय? अरे वा, मस्त. हा, आता वरच मधलं कर कोणी काप.
काय मग काकी, आज काय स्पेशल बनवणार आहेत?
आता मी बनवलंय,
तो पुढे बसून टाकली जाऊ.
हां
काय बनवलं माहितीये का? भात बनवलाय,
म्हणजे आपलं जेवण खाऊन वगैरे होऊन जाईल.
हां हां.
भात केलाय, सोयाबीनची आमटी केली आहे आणि हे आपलं
आता जरा पुढे.
स्पेशल.
पूर्व, आतमधला पंखा काय चालू केलाय?
स्पेशल. तर तुम्हाला सगळ्यांना आवडतं ना बटाट्याचे काप,
ए, पंखा काय
हां हां हां.
तर मुलांना जोश येईल.
कामाचा आहे? पूर्वा,
हा,
बटाट्याचे काप बनतायत म्हटलं तर
बेडरूमचा पंखा कामाचा आहे?
ते
मुलांना काम करायचा जोश येईल
हां.
चालू आहे ना, तर देवी सुपारी ठेवली आहे.
अजून.
कामाचं प्रथमेश.
आणि आज काय रात्रभर काम करायचंय मुलांना. बाबू बाबू, तू कशी दिसते क्यूट क्यूट, दाखव दाखव.
पिलूला घातलं मोत्याचा घाला.
पिल्लू इथे बा, इथे बा पिल्लू, दाखव ग. नकोय तुला, नको. बरं बरं ठीक आहे.
आणि सकाळी मग मी हे मक्के आहेत ते भाजायला घेतले, कारण मुलं मग नाश्त्यामध्ये खातील. तर सगळेच मक्के सोलले होते, भरपूर स्वस्त मला मिळाले होते मक्के. माझा भाऊ आला होता ना, तर तो मला सांगत होता की अगं ताई तुझ्या इथे किती स्वस्त मिळतात गं हे मक्के, आपल्या मुंबईला किती महाग मिळतात तुला माहिती आहे का?
अहो पप्पा, तिला तिथंच ठेवलं तुम्ही, खालती कशी उतरणार?
50 रुपयाचे 3 मिळतात आणि माझ्या इथे 50 रुपयाचे 6 असे मिळालेले आहेत मला. तर मी त्यामध्ये चटणी टाकली आहे, चाट मसाला टाकला आहे, कारण पूर्वाला चाट मसाला टाकलेला आवडतो. आणि त्याच्यामध्ये थोडीशी चटणी, मीठ आणि चाट मसाला, वरून ती लिंबूसुद्धा टाकते. आम्ही लिंबू टाकत नाही, पण पूर्वाला हे असं आंबट आंबट खूप आवडतं. आणि आता हे स्वीट कॉर्न फक्त भाजून घेते, उकडलेलं पण नाही इतकं नाही आवडत मुलांना. मग आता बघा खूप वेळ झाला आहे. आता आम्ही ना साडीला म्हणजे देवीला साडी लावण्याचं काम करतो आहे. आणि माझ्या दिराचे मुलं आहेत ते आदल्या दिवशी म्हणजे
नको नको, जास्त नको घेऊ, नाही पूर्ण.
आम्ही जास्त नको व्हिडिओ बनवू, मी मुद्दामून नाही केले रे बाबा, उठला ते वाटे मी हे काम काढत मुद्दामून केलं तू तोंडात मारलं.
गणपती यायच्या दिवशी ते पहाटे 4 वाजता आलेले आहेत. तर आता आम्ही साडी लावतोय, देवीला साडी नेसवतोय. आणि गंमत म्हणजे काय माहिती आहे का, आमच्याकडे 2 दिवसापासून लाईट नव्हती, पाणी नव्हतं, कारण की मोटर खराब झाली होती आणि लाईट ना अजिबातच लाईट नसल्यामध्ये जमा होती.
एवढं टेन्शन आलेलं ना की आता काय करावं आणि काय नाही.
व्हिडिओमध्ये नाही दिसत ना.
कपाट.
तेवढ्यात आमचं एक मित्रपरिवार आहेत, म्हणजे खास आहेत आमचे, त्यांचा फोन आला. त्यांचं स्वतःचं कॅटरेस आहे आणि ते आपलं अगदी घरगुती असं जेवण बनवून देतात आणि लग्नाच्या वगैरे पण ऑर्डर घेतात ते जेवणाच्या वगैरे. तर त्यांचाच फोन आला, तर हे म्हटले चल बरं झालं त्यांचा फोन आला. तर यांनी आणि पूर्वाने दोघांनी धरूनच ठेवलं, नाही तू जेवण बनवूच नको, आधी तू तुझी तब्येत सांभाळ, आधीच खूप मेहनत झाली आहे.
चला लावूया.
मग त्यांनी माझं ऐकलं नाही आणि लाईट नव्हती, पाणी नव्हतं, करणार काय ना माणूस. मग शेवटी ऑर्डर बाहेरूनच केलं आणि त्यांच्याकडचं म्हणजे अगदी घरगुतीच जेवण असतं, लग्नाची वगैरे सगळी ऑर्डर ते घेतात. आणि नंतर मी एखाद्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल ते. चला आता देवीला साडी नेसवून तर झालेली आहे, आता तिला दागिने घालायची वेळ आलेली आहे. आणि हे सगळं आम्ही करत होतो. आणि ना मुलांनी बरंचसं साहित्य ना डेकोरेशनसाठी आणलं होतं, त्यातूनच मी देवीसाठी दागिने बनवले. आणि माझ्याकडे काही काही गोष्टी नव्हत्या आणि बरेचसे दागिने पूर्वाचे होते, पण जे नव्हते ना म्हणजे हे ठुशी नव्हती माझ्याकडे आणि मोठी ती मोहनमाळ वगैरे हे सगळं नव्हतं. पण मुलांनी ना ते बरंचसं डेकोरेशनसाठी सामान आणलं होतं ना, तर त्यातूनच मी ते सगळे दागिने बनवलेत. तर ते पण मी तुम्हाला दाखवते. आणि गरम खूप होत होता आणि तेवढ्यात पाऊस आला, खूप बरं वाटलं. मला वाटलं आता रांगोळी काढायला मिळते की नाही, कारण भरपूर पाऊस होता. पण गणपती येण्याआधी पाऊस गेला आणि पटकन असं ऊन पडलं. मी पटकन आपली रांगोळी काढून घेतली. आणि जास्वंदाचं फूलसुद्धा ना प्रथमेशला आपला गणपतीला आपलंच म्हणजे झाडाचं फूल मिळावं असं त्याला वाटत होतं. आणि नेमकं एक फूल आलं होतं झाडाला जास्वंदाचं.
मोरया.
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
अरे 1 2 3 4 गणपतीचा जय जयकार.
अरे गणपतीचा जय जयकार,
अरे 1 2 3 4
गणपतीचा जय जयकार.
गणपतीचा जय जयकार.
अरे गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगल मूर्ती
मोरया. पूर्व हातून पण करा, हातमध्ये जाणार, तिकडून जाणार लगेच. गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.
या आतमध्ये, आतमध्ये या, आतमध्ये जशी बाहेर गेली तशी आतमध्ये.
दादा तिथून हात लाव ना.
ते दोघंच पकडणार आहे. खाली ठेवा. ओके मॅडम, नाही एकदा ठेवू शकतो.
माधवी मूर्ती कुठे ठेवायची ते बघा.
मधोमध ठेवायची बस.
स्वस्तिक नाही काढलं.
आणि अशा पद्धतीने होतं डेकोरेशन. आणि आमच्याबरोबर एक झालेला चमत्कार मी तुमच्याबरोबर शेअर करते. काय झालं ना, मी आणि प्रथमेश डेकोरेशन सॉरी गणपती बुक करायला गेलो, तर तिकडे गेल्या वर्षीच्याच मूर्त्या होत्या, हे मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, म्हणजे गणपती बुक करायला गेलो होतो तेव्हा व्हिडिओमध्ये. तर आता काय झालं ना, आम्ही ती जेव्हा बुक करायला गेलो तर त्याचे ना डोळे असे ना, म्हणजे सगळ्याच मूर्त्यांचे डोळे ना असे बटबटीत असे होते, खूप जास्त काळे काळे, खूप जास्त काजळ भरलेले डोळे आणि अगदी चांगले नव्हते, मला आवडले नव्हते ते डोळे. आणि आम्ही जी मूर्ती बुक केलेली ना ती आम्ही मजबुरीत घेतली होती की चल जाऊन दे, काय करायचं आता, तू नाहीच आहे भेटत आहे तर आपण हीच घेऊया म्हणून. तर ती ना फक्त पांढरी होती, त्याच्यावरती कोणताच कलर वगैरे काहीच केला नव्हता, फक्त आम्ही मूर्ती सिलेक्ट केली. आणि पण वेगळी अशी मूर्ती मला तिकडेच भेटली, नाही तर बाकीच्या ठिकाणी ना असे किरकोळ तब्येतीने असलेले असे गणपती होते, ते आम्हाला नको होते. मग आता आणि प्रथमेशला हा गणपती आवडत नव्हता, कारण ह्याचे कान छोटे होते आणि डोळे वगैरे काही दिसत नव्हतं. पण मी त्यांना काय सांगितलं, जे मूर्तिकार होते त्यांना, की बाबा बघा तुम्ही ना या जे मूर्त्यांचे डोळे केलेले आहेत ना ते मला अजिबात आवडलेले नाही आहेत, तुम्ही एकदम असं खूप जास्त काळे काळे असे बटबटीत डोळे नको आहे मला, माझ्या गणपतीचे डोळे एकदम असे रेखीव आणि सुंदरच पाहिजेत. मग त्यांना मी दाखवलं की मला असे डोळे हवेत. पण जेव्हा म्हणजे माझ्या मनामध्ये तसं ना होतं की काय माहिती आता कशी मूर्ती हे माझ्या हातात देतील, असं मनामध्ये ना एवढ्या 7-8 दिवस आधी मी बुक केली होती मूर्ती, तर म्हटलं आता काय होईल माहिती नाही. पण ज्या दिवशी बाप्पा घरात आला आणि तेव्हा जेव्हा मी मुखदर्शन केलं तर मला आणि प्रथमेशला एवढं जाणवलं की बापरे काय, म्हणजे जी मूर्ती आम्ही बुकच नव्हती केली, बाप्पा इतका सुंदर घडला, इतका सुंदर, म्हणजे ती ना ती त्या मूर्तिकाराने घडवलीच नव्हती, ती ना ॲटोमॅटिकली घडली आहे. ती इतकी सुंदर ना मी कल्पनाच नाही सांगू शकत. पूर्वा आणि हे या चौघांना पाचही जणांना ना फक्त मूर्ती दिसली, ती खूप आवडली, पण मला आणि प्रथमेशला तर ना एक वेगळा अनुभव आम्ही दोघांनी घेतला. मूर्ती जशी आम्ही बुक केली ती ती मूर्तीच नव्हती, आम्हाला आवडल्याच्या पलीकडे जाऊन ती सुंदर अशी ती घडली. मला ना मी तो ना चमत्कार आम्ही दोघं कधी विसरू नाही शकत. इतके सुंदर डोळे आणि दुसऱ्या गणपतीचे डोळे ना असे कलर केलेले होते, पण माझ्या बाप्पाचे डोळे अक्षरशः नॅचरल डोळे होते, नॅचरल जे पाणीदार डोळे असतात ना तसे माझे, कसं काय मला माहिती नाही, पण हा खरंच चमत्कार आहे आणि मला तो वाटतो की तो खरंच चमत्कार आहे. बाप्पा आहे ना तो त्याने स्वतः स्वतःला घडवलं आहे. म्हणजे असं कोणी मला आम्हाला वेडं म्हणा नाही तर काही पण, पण हा अनुभव मी एकटीनेच घेतला नाही तर प्रथमेशने सुद्धा घेतला आहे. तर असं आमच्याबरोबर झालेलं आहे. आणि आता मी मोदक करायला घेतले आहेत आणि पूर्वाच्या कॉलेजचे सगळे फ्रेंड्स आले आहेत.
देखा है. मैं उसको बोली, यही है क्या? उसको मस्ती में बोली तो बोलती नहीं नहीं, वो आपकी फ्रेंड की मम्मी ब्लॉग बनाती है, देखो. मैं 2 मिनट के लिए मैं बोली हाँ हाँ हाँ, बनाती है. तो बोलती है हाँ, मैंने उनके ब्लॉग में देखा है, मैं रोज उनका मतलब बोलती है कि
हा आई, तू तू बोल ग.
ही वाली व्हिडिओ मला पाठवा की मी युट्यूबवर टाकेल.
ए पडलो रे बाबा.
बरोबर काय?
कोण कोण आहेत तुम्ही?
ए गप ना यार. ताई, मला आता हसायला नाही येत, मगाशी हसायला येत होतं.
ए, हा, मंदिरापर्यंत ये, मी मंदिरापर्यंत येतो.
अभी तू अगर ऐसा आवाज मत निकालना, समझ गया?
आईला टू व्हीलर.
वरना पीछे से तेरा बाल गायब.
हा, अरे गणपती मंदिरापर्यंत या तुम्ही.
अरे हे बघ, अरे फोटो काढायला टाइम लागते.
मैं सीरियस थी ना.
अरे फोटो सेव्हच व्हायला टाइम लागते. बघ, हे बघ, हे बघ.
सब ब्लर ब्लर निकाल
हे बघ, हे बघ.
कोई नहीं दिख रहा है.
हे बघ, हे सेव्ह होत आहे.
हाँ, तो रुके रहने का, ऐसा होल्ड करके ही रख जब तक वो सेविंग हो रहा है. मैं चली जाऊंगी ना.
प्रणव.
पिलू या.
ते टाक, चालू केलं.
हाँ.
Happy birthday Kalyani. Thank you मामी.
पिशवी पिशवी दे नाही.
माझ्या बहिणीची
तुझ्या मैत्रिणींना भेटव बुवा.
तुम्हाला कामाला येईल ती. ती मोठ्या पोस्टवर आहे ती. हा, म्हणून हा. ही नवीन सीए झाली.
Thank you.
आणि ही जी आहे ना
सीए नाही, I am CA finalist.
Almost CA.
Almost.
आणि
ऑलमोस्ट.
आणि आत्ता माझ्या छोट्या नणंदबाई आहेत, त्या आलेल्या आहेत आणि मोठ्या नणंदबाई त्या नाशिकला राहतात, त्यांच्या घरी पण गणपती बसतो. पण आत्ता सध्या ते आजारी आहेत, तर ते काय म्हणजे गणपतीला ते येत नाहीत, कारण त्यांच्या घरात गणपती बसतो. आणि माझे मोदक झालेले आहेत. आणि या जेवढे पूर्वाचे फ्रेंड्स आहेत ना, ते सगळेजणं नॉन महाराष्ट्रीयन आहेत आणि त्यांना मोदक खायचे होते, म्हणून मी फटाफट फटाफट मोदक केलेले आहेत. आणि आता बाप्पाला नैवेद्य दिला आहे त्याचा.
पूर्वा, दिवे लाव.
मुखाने मोरया बोला, पायी हळूहळू चाला, मुखाने मोरया बोला.
आणि पूर्वाने जो ड्रेस घातलेला आहे तो तुम्ही पाहिलात का? मी तो तिचा लेहंगा आहे ना, तो शिवून झाला आणि मशीन बंद पडली, म्हणजे त्याचं सेटिंग आहे ना ती चेंज झाली. मग सेटिंग चेंज झाली, मग बनवावं लागलं मशीन. 2 दिवसानंतर भेटली. मग आता काय करणार? तर तिला म्हटलं की हा जो ब्लाऊज आहे ना तो मी मिशोवरून मागवला होता, तर तिला म्हटलं तो त्याच्याबरोबर ना खूप छान दिसेल, तू त्याच्याबरोबर तो घाल. मग तिने तर ते घातलेलं आहे.
या, मी सगळ्यांना माझी वाढली ग. पिल्लू बघ कशी बघते.
मला मामी छोटा भात.
नाही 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 नाही
दादा, काय?
दादानी पूर्ण गाणं.
परत परत परत, फिर से, फिर से.
आम्ही कधीतरी म्हणजे लग्न वगैरे असेल तेव्हा एकत्र येतोच, पण खास गणपतीच्या दिवशी एकत्र येतोच येतो पूर्ण फॅमिली. तर प्रथमेश आता त्याच्या बेडरूममध्ये त्याच्या भावंडां आणि मित्र यांच्याबरोबर तो डान्स करतोय.